राज्यामधील मराठा आंदोलकांवरचे प्रलंबित खटले मागे घेण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी वारंवार आश्वासनं दिलेली आहेत. मात्र प्रशासकीय यंत्रणेच्या लाल फितीच्या कारभारामुळे गेल्या 2 वर्षात मराठा आंदोलकांवर विविध ठिकाणी दाखल झालेल्या 826 पैकी केवळ 86 गुन्हे मागे घेण्यात आलेले आहेत. शासकीय मालमत्तेचं नुकसान, त्याचबरोबर पोलिसांवर केलेल्या हल्ल्यासंदर्भात 38 गुन्हे मागे न घेण्याची शिफारस याबाबतच्या समितीनं गृह विभागाला केलेली आहे. त्यावर मुख्यमंत्री कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
आम्ही केलेला नाही हल्ला कोणावरती, आमच्यावरच झालेला आहे. त्याच्यामुळं सरसकट गुन्हे मागं होणार, त्यात काही शंका नाही. आणि ते गुन्हे मागं घ्यायला लागले सरकार, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, शिंदे साहेब हे घ्यायलेत, आम्ही त्यांचं कौतुक करतो. विखे साहेबांनी हे काम हातात घेतलं आहे, ते मागं घ्यायला लागले. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय मार्गी काढायला लागलेत, नोकऱ्याचा सुद्धा.